श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण सोमवारच्या दिवशी काहीच नाही केले तरीही चालेल, पण हा एक जो बेलाच्या पानाचा अत्यंत प्रभावी असा जो उपाय आहे तर तो तुम्हाला कोणत्याही महिन्यातल्या श्रावण सोमवारच्या दिवशी किंवा प्रत्येक सोमवारी जरी केला तरीसुद्धा चालेल असा हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तो केल्याने तुम्ही सुद्धा बनू शकता धनवान आणि वर्षभर तुमच्या घरामध्ये वा माता लक्ष्मी ही वास करेल. बघा, आपण सर्वजण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरीही कधी कधी काय होते, काही वेळेला आपल्याला उसने पैसे किंवा कर्ज हे घ्यावे लागते. काहींचं हे घेतलेलं कर्ज काही केल्याने संपत नाही किंवा ते कर्ज फिटत नाही. तर मग अशा वेळेस आपण देवाला सांगायचं आहे की तुम्ही माझी साथ द्या, मला या कर्जातून मुक्त करा, माझ्या डोक्यावरील कर्जाचा डोंगर कमी करा. यासाठी हा उपाय करायचा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. श्रावण महिना हा अतिशय महत्त्वाचा आहे. त्यातही श्रावण सोमवार म्हटलं तर त्याला अजूनच असे महत्त्व प्राप्त होते. शिव उपासनेच्या दृष्टीने हा जो महिना आहे तर तो महत्त्वाचा ठरतो. या दिवशी आपण उपवास करतो आणि शिवाराधना म्हणून जपजाप्य, स्त्रोत पठण आणि शिवाचे नाम घेतो. श्रावणी सोमवारी शिवामुठी वाहण्याचाही आपल्याकडे प्रघात आहे. त्याचबरोबर पांढरे फूल आणि बेलाचे पानं देखील आपण आठवणीने महादेवाला वाहतो. मात्र दुसऱ्या दिवशी देवाचे निर्माल्य आपण टाकून देतो. बेलपत्राच्या बाबतीत मात्र आपल्याला एक उपाय करायचा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार देवाला एकदा वाहिलेले फूल पान पुनर्वापरात आणले जात नाहीत, परत ते वापरले जात नाहीत. मात्र बेलपत्र त्यास अपवाद आहेत. हाच अपवाद पाहता आपण बेलाचा पुनर्वापर धनवृद्धीसाठी कसा करता येईल किंवा आपल्यावरती काही कर्जाचा डोंगर असेल तर तो कमी करण्यासाठी कसा करता येईल तेच आज आपण पाहणार आहोत. बेलाचे पान हे सर्वांनाच माहीत आहेत. मानवी भावनेतील सत्व, रज, तम याचे प्रतीक आहेत. हे त्रिदल भगवान शिवाला अर्पण करून शरणागती घ्यावी असे शास्त्र सांगते. बघा, यंदा श्रावणी सोमवार शिवमंदिरात गेल्यावर भगवान शिवाला बेल वाच वाहण्याआधी बेलाच्या तिन्ही पानांवरती आपल्याला प्रत्येक पानावरती ओम नमः शिवाय लिहायचं आहे. ते पान महादेवाला अर्पण करा. महादेवाचा श्लोक मंत्र भक्तिभावाने म्हणा. अगदीच काही पाठ नसेल तर ओम नमः शिवाय या मंत्राचा अकरा वेळा किंवा एकशे आठ वेळा जप करा. नंतर ते बेलाचे पान आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आपलं देवघर ज्या ठिकाणी आहे तर त्या ठिकाणी आपल्याला ते बेलाचं पान आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. यानंतर पूर्ण दिवसभर श्रावण सोमवारच्या दिवशी दिवसभर आणि रात्रभर हे पान त्याच ठिकाणी ठेवायचं आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आंघोळ वगैरे करून स्वच्छ झाल्यानंतर आपण जे पान आहे तर ते तिथून उचलून घ्यायचं आहे आणि आपली जी तिजोरी आहे तर त्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे.
हा उपाय जो आहे तर तुम्ही प्रत्येक सोमवारी करू शकतात किंवा एक सोमवार जरी केला तरीसुद्धा चालेल. फक्त अगदी मनोभावाने हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. यानंतर हे जे तिजोरीमध्ये आपण बेलाचं पान ठेवलेलं आहे तर ते बेलाचं पान आपल्याला वर्षभर तसंच आपल्या तिजोरीमध्ये एखाद्या पुस्तकामध्ये किंवा एखाद्या कापडामध्ये किंवा एखाद्या तिजोरीच्याच एका साईडला कोपऱ्यामध्ये हे जे पान आहे तर ते ठेवायचं आहे. आणि यानंतर पुढच्या वर्षी हे जे पान आहे तर ते श्रावण महिन्यामध्येच आपल्याला निर्माल्यामध्ये सोडायचं आहे. या उपायाने तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी असेल तर त्या दूर होतील. तुमच्यावरती कर्जाचा डोंगर असेल तर त्यातून तुमची मुक्ती होईल आणि माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये वास करेल. अत्यंत साधा सोपा असा उपाय आहे पण खूप प्रभावशाली आहे. तुम्ही जर हा उपाय जर केला तर अवश्य तुम्हाला याचा लाभ मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. ओम नमः शिवाय अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.